चला तर चेक करूया आत्ता सध्या कोणती करंट एनर्जी आहे तुमची. ओके, कोणत्या करंट एनर्जीजमध्ये आहात ते आपण चेक करूया. हा timeless message राहणार आहे. ओके, ज्या वेळेला तुमच्याकडे येईल तर तो 24 आवर्ससाठी तुम्ही जर पकडलात तरी चालेल, timeless राहणार आहे हा. जे माझे व्ह्युअर्स आहेत ते आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत, काय विचार करतायत ते, प्लीज प्रोव्हाइड this message. कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत, काय सिच्युएशन आहे त्यांची, काय विचार करत आहात ते, प्लीज मेसेज द्या. एंजल, काय विचार करतात, कोणत्या गोष्टीचा विचार करतात का, कोणती सिच्युएशन अशी आहे का जे त्यांना क्लिअर करता येत नाही आहे, बोलता येत नाही आहे. प्लीज असेल तर प्लीज मेसेज द्या. Thank you. आणखीन एक कार्ड नाही, मला वाटतं मॅसेज बरोबर आहेत, बघूया, मॅसेज बरोबर आहेत मला वाटतं. एवढे भरपूर झाले मॅसेज आपल्याला. Celebration, 10 of cups, the star. बॉटमची energy सगळ्या छान आहेत, मस्त आहेत बॉटमची एनर्जीज. जे माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता सध्या काय विचार करतात. हा मेसेज 2 in 1 राहणार आहे. लव मेसेज पण येऊ शकतो आणि तुमचे करंट एनर्जीतला पण मेसेज ह्याच्यामध्ये चेक होऊ शकतो. 24 आवर्ससाठी घ्या, timeless message आहे. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी आत्ता करंट एनर्जीज त्यांची काय आहेत, Please energies provide this message please angel. ह्याच्यामधून आपण 2 कार्ड्स घेतले तरी काय हरकत नाही आहे, 2 कार्ड खूप होतील आपल्यासाठी मॅसेज देण्यासाठी. ओके, बघूया आपल्याला किती कार्ड मिळतात आहे. One more card please. Thank you. Balance, balance येतोय, थोडं मी चेक करते. हा बॅलन्स थोडंसं, येस, सेल्फ लव. ओके, हे कार्ड मी घेते, तुम्हाला सांगते पण का, खूप स्ट्रॉंगली मेसेज आलेला आहे. आधी हे कार्ड पण आपण चेक करूया. Okay, 7 of pentacles, judgement, king of cups, the tower. टॉवरचं ना नेहमी मी ज्या वेळेला प्रिडिक्शन घेते, ज्या वेळेला मी रिडिंग घेते ना, त्यावेळेला टॉवरचं कार्ड येत असतं. कोणासाठी तरी मेसेज येतोय. टॉवर त्यावेळेला येतं ज्यावेळेला काहीतरी सडन चेंज येत असतोय. ओके, त्यासाठी कार्ड येतं, पण लॉंग टाईममध्ये असतं, कारण मेजर कार्डमध्ये असतं ते म्हणून. 10 ऑफ वॉन्ड्स आणि पेज ऑफ वॉन्ड्स. वॉन्डची एनर्जी, वॉन्ड्स म्हणजे ॲक्शन, भरभरून ॲक्शन भरलेलं आहे, काहीतरी ॲक्शन करण्याच्या मूडमध्ये वाटतंय, तुम्ही बॅलन्स करताय. ओके, हार्डवर्क चाललेलं आहे, हार्डवर्क भरपूर करत आहात मला वाटते. सेवन ऑफ कपची एनर्जी आहे. लॉंगमध्ये खूप जातो तो हार्डवर्क, जसं पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही आहे सध्या आत्ता तुम्ही. मग तो रिलेशनमध्ये असू दे तुमच्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्या जॉबमध्ये कोणत्याही गोष्टीसाठी तो हार्डवर्क जो चालला आहे ना तुमचा, जसं बेनिफिट्स जसं तुम्ही विचार करता की मला मिळायला पाहिजे, ओके, तसं मला तर इथं काही दिसत नाही आहे. थोडासा वेळ लागतोय म्हणून तुम्ही बहुतेक वेट करता त्या मॅसेजचे. ओके, मॅरेजसाठी विचार करत असाल तर थोडंसं लॉंगमध्ये थोड्या अजून गोष्टी दाखवतात आहे, थोडासा वेट करा. सही टायमिंग आलं, डिवाइन टायमिंग आलं तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत तुमचा पार्टनरचा मेसेज नक्की येईल किंवा तुम्हाला कोणत्याही विषयाचा मेसेज पाहिजे असेल तर तो पण नक्की येईल. हां, टेन ऑफ वॉन्ड्स हे सांगतं की खूप बर्डन घेतलं आहे. ओके, बर्डनमध्ये खूप आहे, खूप एकट्याने गोष्टी हँडल भरपूर करतात, खूप गोष्टींची जिम्मेदार आहे स्वतःवर. ओढून घेतल्या गोष्टी कशा होतात आहे, रिस्पॉन्सिबिलिटी तसं होतं आहे तुमच्यासाठी. हार्डवर्क खूप होतं आहे, स्ट्रेस भरपूर घेतलेला आहे, खूप गोष्टींना एकट्याने हँडल तुम्ही स्वतः करता, त्या गोष्टीला हँडल करणं आणि जजमेंट तुम्हाला एखादा चान्स मिळू शकतो. हां, तुम्ही जो चान्स मागताय ना किंवा तुम्हाला अवेकनिंग, येस, तुम्हाला एखादा चान्स मिळू शकतो. तुमच्या ज्याही कामासाठी तुम्ही विचार करत असाल ना की मला एक चान्स मिळाला पाहिजे सगळ्या गोष्टी ठीक होण्यासाठी, तर तो चान्स मिळेल तुम्हाला. एंजल स्वतः तुमच्यासाठी एखादा असा मोमेंट, काहीतरी एखादी सिच्युएशन अशी तयार करतील ना, तुम्हाला तो मिळेल. तुम्हाला फक्त ओळखता आला पाहिजे, ओळखा तो चान्स तुमच्यासाठी काय आहे. हार्डवर्क खूप करतात आत्ता सध्या, थोडंसं हार्डवर्कमध्ये आहे, मॅसेजचं वेट करतात, स्ट्रेसफुल थोडंसं लाईफ अजूनही काही काहींची चाललेले Current energies आहेत. ओके, त्या थ्रू हा जरा मेसेज जरा बॅलन्स करण्याचा प्रयत्न करताय. टॉवर आहे, टॉवर म्हणजे सडन चेंज पण दाखवते. ओके, हे कार्ड मी बॉटमचं का घेतलं तेही सांगते. सगळ्यामध्ये हार्डचं मेसेज आहे, हार्ड आणि हार्ड बॅलन्स. ओके, तुम्ही ना दोन गोष्टींमध्ये काहीतरी बॅलन्स करताय, इथं पण बॅलन्स आलाय. ओके, इमोशनल बॅलन्स कंट्रोल तुम्ही करण्याचा प्रयत्न करताय की कोणी दुखवलं नाही पाहिजे, व्यवस्थित गोष्टी बॅलन्समध्ये आल्या पाहिजे, तसं काहीतरी प्रश्न करताय. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं ना, हे बॅलन्स करण्यामध्ये ना तुम्ही सेल्फ लव्ह विसरून गेलाय, राईट? सेल्फ लव्ह म्हणजे स्वतःवर प्रेम करणं, स्वतःला बघणं, स्वतः पण मी काय आहे, मला पण काय आहे, तर एक भावनिक ह्याच्यावर मी पण एक माणूस म्हणून आहे, असं काहीतरी तुम्ही थोडंसं विसरून गेलाय असं मला वाटतंय. आणि थोडंसं स्वतःला पण वेळ द्या, स्वतः पण काय आहे थोडंसं लक्ष द्या, स्वतःच्या गोष्टी, माझंही हे आयुष्य आहे असं समजा तुम्ही. ओके, हे आयुष्य तुमचं आहे, तुम्ही तुमच्या लाईफची एक जर्नी इथं कंप्लीट करायला आलाय. त्याच्यामुळे सेल्फ लव्ह खूप वेळेला मेसेज येतोय, म्हणून मी आज जरा थोडंसं क्लिअर करून तुम्हाला सांगते. ओके, सेल्फ लव्ह तुम्ही करत नाही आहे मला असं वाटतं की इतकं तुम्ही बाहेरच्या गोष्टींमध्ये, लोकांमध्ये एवढं गुंतले आहात ना, घरातल्या माणसांमध्ये, बाहेरच्या वर्कमध्ये, बाहेरच्या कामांमध्ये, रिलेशनमध्ये इतकं तुम्ही व्यस्त झालात ना की तुम्ही सेल्फ लव्ह काय असतं हे थोडंसं विसरला आहात. ओके, सेल्फ लव्ह करा. मी नेहमी सांगत असते, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ओळखा, स्वतःला टाईम द्या, स्वतः मी काय आहे हे बघा, कशासाठी या जगामध्ये आपण आलो आहे, काय करण्यासाठी, थोडंसं लक्ष द्या. हे मी बोलते तर तुम्हाला असं वाटेल की ही काय बसून असं सांगत असेल, असं नाही आहे. आमची पण जर्नी तशीच होते. ओके, आमची जर्नीची स्टोरी खूप लॉंगमध्ये. असं चला, सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी खूप वेळेला असे म्हणतो ना, लोकांमध्ये एवढा आपण गुंतलेला असतो, स्वतः काय ओळखण्यासाठी आपल्याला तो टाईम नसतो आणि खरोखर आहे. पण ज्या वेळेला आपल्याला तो चान्स युनिवर्स आणि स्वामी देतात ना, तो चान्स सोडायचा नाही. सेल्फ लव्ह करत राहायचं, आपल्याला आपले रस्ते खुद मिळतात, म्हणजे स्वतः स्वतः मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेडिटेशन करा, स्वतःला वेळ द्या, स्वतः शांत बसा. खूप प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाले जातात. पहिले तर सगळा गोंधळ होईल, काय करताय काय नाही, डोक्यामध्ये खूप विचार आहेत. ज्या वेळेला तुम्ही शांत बसाल स्वतः, गोंधळ जितका होईल ना हळूहळू तितके रस्ते खुलते. पण स्वतःला रोज थोडा थोडा वेळ द्या आणि मग बघा चेंज, लाईफ स्वतः चेंज किती होत्या. बॅलन्स करण्याचा प्रयत्न करताय. आणि तुम्हाला हे पण सांगितलं आहे की हे झाड जसं आहे ना, हे स्वतःची मुळं कशी एकदम घट्ट, त्या एवढ्या वाऱ्यामध्ये, एवढ्या सगळे जे काही ऋतू येतात त्यामध्ये, इतक्या उन्हामध्ये, इतक्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉंगली उभं राहायचं आहे. मी काय तुम्हाला सांगते, काही मी मोटिवेशन फक्त तुम्हाला देते. ओके, हे माझं काम आहे तुम्हाला मोटिवेशन देणं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला मी माझ्या जर्नीमध्ये होते तर मला मोटिवेशन देण्यासाठी कोण नव्हतं. अशी माझी एक एक वेळेला स्थिती झालेली ना, मी त्या जर्नीतून कशी म्हणजे स्वामींच्या कृपेने, स्वामींशिवाय काय नाही, मी शून्य आहे स्वामींशिवाय, मी हाय ते क्लिअर सांगते. त्यांनी मला ह्या जर्नीमध्ये आणलेले आणि त्यांनी मला पर्पज माझ्या लाईफचं काय आहे म्हणतो ना आपण, या लाईफमध्ये असं चालू असं जायचं, हे पर्पज नाही आहे. प्रत्येकाने काहीतरी पर्पज या लाईफचा, त्याच्यासाठी हा जन्म आपल्याला दिलेला असतो, ओळखता आला पाहिजे. काही नाही ओळखलात तरी चालेल, पण स्वतःला ओळखा. काही नाही करता आलं तरी चालेल, स्वतःवर प्रेम करा, बास. मी ह्याच्यापेक्षा जास्त काय तुम्हाला सांगते. ओके, खूप जण असे गुंतलेत ना सगळ्या गोष्टींमध्ये, फक्त एवढंच की स्वतःला वेळ द्या, स्वतःवर सेल्फ लव्ह करा, बास. ह्याच्या व्यतिरिक्त मी जास्त काही नाही बोलत आहे. ओके, हे झाड जसं आहे ना तसं तुम्हाला स्ट्रॉंगली उभं राहायचं आहे. मॅसेज तुम्हाला खूप छान मिळतात आहे, तुमच्या मोटिवेशन गोष्टीसाठी मिळतात आहे, मी देतेच. प्लस हे कार्ड पण किती छान आलेत बघा तुमच्यासाठी. सेल्फ लव्हचं कार्ड खूप वेळेला हे येतं, खूप वेळेला अशी किती जणांची अशी स्थिती असेल की ते स्वतःला विसरले गेलेत, सेल्फ लव्हच करायचं विसरलेत, मग त्यांच्यासाठी हे मेसेज येतात. मला मेसेज देणं तर खूप महत्त्वाचं आहे ना, तुमच्याकडे पोचवणं खूप महत्त्वाचं आहे. रिलेशन असू दे, रिलेशनचं पण मेसेज येते. ओके, रिलेशन किंवा तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये असू दे, हे झाड जसं ना स्ट्रॉंगली उभं राहिलं ना सगळ्या ऋतूंमध्ये, कोणत्याही याच्यामध्ये, तसं तुम्हाला उभं राहायचं आहे. हळूहळू का होईना तुमच्यामध्ये तो चेंजेस येईल. स्वतःला फक्त ओळखा आणि बघा तो चेंजेस, ते मिरेकल तुमच्या लाईफमध्ये नक्की येतं. बॅलन्स करताय, find the balance between given and receiving. Okay, ओके, तुम्ही थोडासा बॅलन्स करताय. हा मेसेज तुमच्यासाठी म्हटल्यानंतर इथं तुम्ही तुम्ही आहात आणि हा बॅलन्स तुमच्या कामामध्ये, हा बॅलन्स तुमच्या रिलेशनमध्ये, हा बॅलन्स अन्य कोणत्याही गोष्टीमध्ये थोडासा तुमचा चालला आहे. ओके, बॅलन्स करताय, बॅलन्स येईल, बॅलन्स येईल, काय प्रॉब्लेम नाही आहे. आत्ता ही गोष्ट खाली दिसते म्हणजे ही गोष्ट जास्त आहे तुमच्यासाठी महत्त्वाची आणि तुम्ही कमी समजतात. वरती ही गोष्ट म्हणजे की तुम्ही स्वतःला थोडंसं कमी समजतात. कमी समजू नका, सगळे परिपूर्ण नसतात इथं. ओके, सगळं गोष्टी शिकूनच भरलं जातो आपण ह्या आयुष्यामध्ये, त्याच्यामुळं कमी समजायचं नाही. सेल्फ लव करा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला वेळ द्या, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये पॉझिटिव्ह जेवढ्या गोष्टी होतील त्याच्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. आत्ताचा हा करंट एनर्जीचा मेसेज होता. जेही माझे व्ह्युअर्स आहेत ते नेहमी खुश राहावेत, त्यांची सगळे इच्छा ज्या आहेत त्या सगळ्या स्वामींच्या कृपेने, युनिवर्सच्या ब्लेसिंगने आणि एंजलच्या ब्लेसिंगने त्या सगळ्या कंप्लीट होऊ देत, हीच मी विश तुमच्यासाठी करते परमेश्वराकडे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नेहमी खुश राहा, हाच माझा पॉईंट आहे. माझं काही हे नाही की तुमच्यावर कोणी केलं काय केलं हे मला बघायचंच नाही आहे, काही नाही. तुम्ही स्ट्रॉंग आहात ना, तुमच्याबरोबर तुमचे इष्टदेव आहेत ना, ज्यांनाही तुम्ही मानता ना ते तुमच्यासोबत आहेत ना. तुम्ही कोणत्याही इष्टदेवतेला माना, बघा डोळे झाका बंद करा आणि बघा त्यांचं नाव घ्या, नामस्मरण करा, नक्की ते तुम्हाला काही ना काहीतरी रस्ता देतील. हे आमचे मॅसेज जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतात ना त्यावेळेला काही ना काहीतरी तुमच्यामध्ये मोटिवेशन आणण्यासाठी, तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये थकला असाल, तुम्हाला वाटत असेल इथून पुढे आता माझा जाण्याचा रस्ता नाही आहे, ज्यावेळेला हा मेसेज मिळतो तुम्हाला एक साईन दिला जातो. ओके, आमचे ज्याही वेळेला मेसेज मिळत असतात तर त्यावेळेला पॉझिटिव्ह गोष्टींमध्येच घ्या. मी शक्यतो होईल एवढं माझ्या कार्डमध्ये पण पॉझिटिव्हच बोलण्याचा मी प्रयत्न करते आणि तुमच्यापर्यंत कार्ड कितीही जरी माझ्याकडे निगेटिव्ह पुढं जरी आलेलं असलं ना, मी त्याची म्हणजे ते म्हणतो ना कॉन्व्हर्सेशन असं कंप्लीट व्यवस्थित करते ना की तुमच्याकडे येताना ते पॉझिटिव्ह आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यात चांगलं म्हणजे मोटिवेशन त्यातून मिळालं पाहिजे. तुम्ही स्ट्रॉंगली त्या गोष्टीसाठी उभं राहिलं पाहिजे, असं कडकं होऊन घाबरून खाली नाही बसलं पाहिजे, तुम्ही उभं राहिलं पाहिजे. मी स्वतःची जर्नी खूप माझी डिफिकल्ट होती, मला तर कोणाचा सपोर्ट पण नव्हता, मी स्वतः एकटीने हा म्हणजे ही लाईफची ही आहे ना, सॉरी एकटी नाही, माझ्यासोबत माझे स्वामी होते, तर त्यांनी मला इथपर्यंत आणलं. मला एकच कळालं की लाईफ ही त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला जे काही आपले कर्माज ब्लॉकेजेस असतात ते नेहमी राहतात आपल्यासोबत, इथले प्लस आपले पास्टचे लाईफ जे काही कर्माज असतात त्याच्या थ्रू आपल्याला माणसं मिळत असतात आणि आपण त्यांच्यावर रागवत राहतो, त्यांच्यावर हे करत राहतो. काही गरज नाही आहे, तुमच्यासाठी तुमची लाईफ दिलेली आहे, तुम्हाला असं माहिती आहे तुम्हाला कसं जगायचं आहे, फक्त त्याच्यावर लक्ष द्या. ओके, हा मेसेज कसा वाटला? माझं एकच तुम्हाला सांगणं आहे की नेहमी खुश राहा लाईफमध्ये, जितकं होईल तेवढं खुश राहा, चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहा. Thank you so much.